नमस्कार मित्रांनो, कोकणी boyz YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आम्ही चाललो आहोत कुठे आंबे काढायला. तर चाललो आहे, तर दाखवतो डायरेक्ट आंब्यात गेल्यावर.
आज आपण जातोय आंबे तोडायला. हा मानव.
चाललोय आंबे काढायला.
हे कसलं झाड आहे सांग रे. काय रे भाई?
आंबे काढायला चाललोय. बघू काय आंबे भेटतात काय.
इथे ती रात्रीची बसलेली असते.
आंबे काढायला चाललेत जंगलातून.
तो निघाले तर निघाले.
हो, इथले बघ ना.
हे बघ बघ, आंबे भेटलेत. दोन दोन ब्लॉगर. हा बघा, आपण ब्लॉगरच आहे.
कुठचं?
कर कर का आधी.
आता सौरभ भाई आंबे तोडतोय.
हो.
जरासाठी ठेवा जरा.
बघू निघतात की नाही.
अबे दगडी मारून पाड ना. धर माझ्या खिशातली दगड धर.
इथे दगडी नाही, दगडी पाय. हे बघ.
अबे जवळची तोड ना, लांबच्या कशा मग करतो? अबे इकडे पण आंबे आहे बघ समोर.
ऐक.
किती एकच तुला दिसतोय.
कुठे आहे कुठे जाऊन?
ए थांब थांब ना, काढू नकोस, काढू नकोस, थांब. पाडला आणि आंबा लटकलाय बघ आता. हा बघ तो.
कुठे? एक आंबा आता भेटलेला आहे.
हे बघा आंबे दिसत असतील. हे पाडतोय आम्ही आंबे.
मला ब्लॉकमध्ये नको घ्यायला आवडत. पण असं तुमची जाण मारून. छगन भुजबळ.
आवाज चांगला चान्स घालवला. पडला, एक पडला. आणता उचलून. अरे तो आंबा मातीच्या गोलान काय पडणार आहे?
बस तिथे मार.
चला बघ, पाडलास ना तुला एक आंबा फ्री.
हे बघ, आंब्यावरून आंबे मारणार तर आंबे पडतात.
ए नको नको, आधीच भेटत नाही आणि तू ए नको नको.
ऐकी यार, चिखला. नेमच नाही बघितलं, असे नेम नको आपल्याला.
अबे काय आहे, दगडे किती आणले?
सौरभ भाई केला कोणी आहे लाखो दिलो असं आहे व तो वंदन.
कुठं बाजू लागल तुझ्या.
मला ते तीन घड पाडले, घड.
मार ना, मी आलो ना तर तुझं.
हे बा, समोरच्यालाच मारलं एवढं जवळचा.
हवं.
हा एकदम तीन गड, वा.
पडला पडला आई.
पण लक्ष द्याय नाही तर भेटणार नाही नंतर.
ते पडतं वरती तिथे.
पाड पाड.
एक पडला त्याच्यातला.
पडला.
अरे कुठं नको तिथे पाडत.
अरे आईची गांड सगळं पडतंय.
अबे तुझा तीन तीन वर काय डोला आहे? एक एक पाड ना. बघ.
पडला एक, पडला एक, पडला.
दोन पडली.
हे दोन
सावली दोन पडले.
भात भरपूर झाली आपल्याला खाण्यापुरते, भरपूर झाले.
कुठे बसून खायचं पण?
बसू कुठेतरी.
चालीच्या पडीत बसूया.
हम्म.
चटणी आणि मीठ घेऊन यायचं. अरे चालतंय रे, नेम चालतंय.
जा.
तबा एक आहे दगड उरलाय.
कुठं?
अबे काय झालं?
आता गोला करा आंबे. कुठं
कुठं कुठं पडले आंबे? चल, कुठं कुठं
हा,
हे बघ, एक तिकडे पडला.
पडलेत बघ.
कुठला इकडे?
इथे ता ठेव ना, हातातला खाली ठेव.
तिकडे ठेवू.
हा, तिथे जागा जमिनीवर ठेव खाली. अबे इथे एक पडलाय ना.
हम्म.
किती पाच सात आठ पडले आंबे.
लगेच.
तिथं खाली जमिनीवर ठेव.
तिकडे ठेवतो.
आता इथे एक घे.
थांब, आधी एकदम नंतर घेऊया.
हा तीनचा घड घ्या.
तीनच्याकडे तसाच उचल आणि आण, तोडू नको त्याला.
कोई नया साथी बोले कैसा कैसा है इसका है. या खराब आहे रे.
खाली मार, फांटीवर नको मारू.
अबे खाली पडला.
मग जाऊन उचल.
आंबे पाडलेले आहेत.
इतके आंबे एकट्यान पाडला नाही.
हे बघा.
बघा इतके आंबे. दिका दिका जरा थोबडा दिका.
हा घरी जाऊन खायचा आहे.
आंबे भेटले एका पिशवीत नेत आहे.
आणि पाठी बघ.
आता चाललेलं आहे घरी.
बघ, वार झाला बघ.
कच्च्या आंब्याचं काय करतात रे ते? चटणी मीठ टाकून. आता हे आंबे चटणी मीठ टाकून खाणार, तर खाताना दाखवतो, चला.
एक पिशवी आणूया.
आपलं टाकून खलबलून जरा मिक्स करायची चमच्याने आणि
कसं कसं करूया जरा सांग, रेसिपी सांग, रेसिपी सांग.
थांब थांब, माझ्या आणि तुझा फेस नाही दिसणार.
प्लेटमध्ये घेऊया. आता राहू दे.
आता चाललेलं आहे घरी. आता आलं,
घरी आलोय कैरी बिरी घेऊन.
हे बघा, हे बघा, आता आलोय घरी. बघा करतोय कातोय कैरी. ते बघ बाहेर उडालं. कोई खाणार आहेस? हा, काही दिवसांनी शेफ होईल, पण सध्या आता हॉटेल मॅनेजमेंट करतोय.
टेस्ट बघू. गुड गुड. किसाची उठली होती.
हे बघ केलं मी अशा आता.
पिन करायचं बघतोय, बघू सक्सेसफुल होतं काय.
हलू नाहीतर कोळपा त्याच्यात टाकशील.
तर झाल्यावर दाखवतो तुम्हाला. फर्स्ट रेसिपी खाता आहे साखर आणि आंबा.
घे ना.
फर्स्ट ही पाहिजे होती.
व्हिडिओ काढ.
इतकं इतकं पण आंबट नाही लागत.
म्हणजे मस्त आहे.
जास्त साखर झाली.
जरा हे लागतंय, ते कडू लागतंय
कडू कुठे लागतं सा.
ते साल.
सालासोबत काढलेलं ना.
हे थोडं लागेल आणि हे लागेल.
ती ना लसूण व्हायला पाहिजे आणि हा खायला पाहिजे.
आहा,
पुसून टाक.
कसं आहे रे?
मस्त आहे.
इकडे बघ कसं आहे.
एक नंबर. यांच्याकडे फीडबॅक घे घे.
नको नको ते
बघा, दुसरी रेसिपी टेस्ट करतो आहे.
मम्मा ठेवायचे.
कशी आहे रे?
मस्त आहे.
इकडे हाताने दाखव.
मस्त, एक नंबर.
कौशिकला जरा तिखट लागलं.
मसाला जास्त पडला हो. काय करूया, माझं चुकलं, मसाल्यात ते नाही टाकायला पाहिजे होतं.
काय
तेल.
नाही काहीतरी पूजा गंजन काहीतरी.
आता एवढंसं उरलंय. बघ आता खाता हे उरलेलं. चला आता बंद करतो एवढंच.